Ambernathमध्ये एका बिल्डरच्या वीस वर्षीय मुलाचं तब्बल चाळीस कोटी रुपयांच्या खंडणीसाठी अपहरण करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. यानंतर पोलिसांनी अतिशय वेगानं चक्र फिरवत अवघ्या बारा तासातच अपहर्त्या मुलाची सुटका करत दहा अपहरणकर्त्यांना बेड्या ठोकल्यात. पोलिसांच्या या वेगवान कामगिरीचं कौतुक होतंय. Ambernath पश्चिम भागात राहणाऱ्या एका बिल्डरचा वीस वर्षाचा मुलगा मंगळवारी चोवीस सप्टेंबर रोजी सकाळी घरातून त्याच्या स्विफ्ट कारनं साईटवर जाण्यासाठी निघाला होता. यावेळेस त्याच्या मागावर असलेल्या एर्टिगा कारमधील अपहरणकर्त्यांनी गाडी आडवी घालून त्याचं अपहरण केलं. यानंतर त्याच्याच फोनवरून वडिलांना फोन लावत तब्बल चाळीस कोटी रुपयांच्या खंडणीची मागणी केली. या प्रकारामुळे धास्तावलेल्या वडिलांनी थेट पोलिसांकडे धाव घेत याबाबतची माहिती दिली. यानंतर पोलिसांच्या सांगण्यानुसार बिल्डर वडिलांनी अपहरणकर्त्याशी तडजोड करत खंडणीची रक्कम चाळीस कोटींवरून सात कोटी आणि त्यानंतर दोन कोटीवर आणत पैसे देण्याची तयारी दर्शवली. त्यावर एक ओला कार बुक करून त्यामध्ये हे पैसे ठेवा आणि ती गाडी आम्ही सांगतो तिथे पाठवा अशी मागणी अपहरणकर्त्यांनी केली. ही ओला गाडी Ambernath M I D C Newali नाका आणि तिथून काटाई नाक्याला अपहरणकर्त्यांनी बोलावून घेतली. मात्र पोलिसांनी सापळा रचल्याचा संशय आल्यामुळे अपहरणकर्त्यांनी पैसे नको असल्याचं सांगत संपर्क बंद केला. त्यामुळे अपहर्त्या मुलाला धोका निर्माण झाल्यानं पोलिसांनी तातडीनं मोबाईल लोकेशन आणि अन्य तांत्रिक माहितीच्या आधारे अपहरणकर्त्यांचा शोध घेत भिवंडीच्या पडघा परिसरातून दहा अपहरणकर्त्यांना बेड्या ठोकल्या. तर याच परिसरातील पिसेधरण भागातून अपहर्त्या मुलाची पोलिसांनी सुटका केली. या अपहरणकर्त्यांकडून पोलिसांनी एक गावठी पिस्तूल, तीन जिवंत काडतुसं, एक एअरगन, एक कोयता यासह तीन गाड्याही जप्त केल्या आहेत. विशेष म्हणजे अपहरण झाल्यापासून अवघ्या बारा तासात पोलिसांनी आरोपींचा माग काढत त्यांना बेड्या ठोकल्या आणि अपहरण झालेल्या मुलाचीही सुखरूप सुटका केली. यासाठी संपूर्ण ठाणे पोलीस दलातील शंभरपेक्षाही जास्त अधिकारी कर्मचारी कार्यरत होते. त्यामुळे या कामगिरीनंतर पोलिसांचं कौतुक होत आहे.
Ambernath पश्चिम पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता एका वीस वर्षीय तरुणाचं अपहरण झालं होतं. त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात खंडणी मागण्यात आली होती. यासाठी पोलिसांनी तात्काळ रिस्पॉन्स देऊन विशेष पथकं स्थापन करून तांत्रिक विश्लेषण, C C T V analysis आणि टीमवर्क याच्या माध्यमातून विविध पोलीस घटकांचा समन्वय साधून यातील दहाची दहा आरोपींना चोवीस तासामध्ये अटक करण्यात आलेली आहे. त्यांनी या गुन्ह्यामध्ये वापरलेली शस्त्र एक देशी कट्टा, तीन राऊंड, एक एअर पिस्टल, एक कोयता आणि वापरलेले तीन वाहनं जप्त करण्यात आलेली आहेत आणि आरोपींना पुढील तीन तारखेपर्यंत पी सी आर मिळालेली आहे. मुंबई शहरामध्ये फायरमॅन भरतीच्या प्रकारामध्ये काही गुन्हा केलेला होता, त्यामध्ये त्यातील दोन आरोपी अटक झाले होते. त्या माध्यमातून ते कर्जबाजारी झालेले होते, त्यासाठी त्यांनी हा गुन्हा केल्याचं सध्या तरी आरोपी सांगतायत. या आरोपींपैकी ती तीन आरोपी हे त्या भरतीमधले कॅन फसले गेलेले कॅन्डिडेट देखील आहेत. शिवाय यांनी बोगस सिम कार्ड खरेदी केलं, ज्यांनी पुरवलं तोही आरोपी झालेला आहे, ज्यांनी शस्त्र पुरवलं तोही आरोपी झालेला आहे, ज्यांनी हे कट रचला त्यामध्ये पूर्ण सामील झाला आणि ही माहि-, माहिती गोपनीय ठेवली त्यांनाही आरोपी करण्यात आलेले. असे एकूण दहा आरोपी आपण अटक करण्यात आलेले आहेत आणि त्यांच्याकडे सखोल तपास सुरू आहे.
दरम्यान अटक करण्यात आलेल्या दहा आरोपींपैकी एक आरोपी हा बिल्डर राहत असलेल्याच इमारतीत राहणारा असून तो मुंबई फायर ब्रिगेडचा निलंबित कर्मचारी आहे. मुंबई फायर ब्रिगेडमध्ये झालेल्या नोकर भरतीत त्यानं अनेक जणांकडून पैसे घेऊन नोकरी देण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र हा घोटाळा उघडकीस आल्यामुळे त्याच्यासह या प्रकरणातील आणखी एका आरोपीविरोधात गुन्हा दाखल झाला आणि त्यांनाही अटक करण्यात आली. या प्रकरणात हे दोघे सध्या जामिनावर असून ज्यांच्याकडून पैसे घेतले त्यांना ते परत करण्यासाठी त्यांनी हा सगळा अपहरणाचा डाव रचल्याचं पोलिसांना सांगितलं. धक्कादायक बाब म्हणजे त्याला नोकरीसाठी पैसे दिलेल्या तीन तरुणांनीही आपले पैसे परत मिळण्याच्या आशेने अपहरण प्रकरणात त्याची साथ दिली. मात्र हा डाव पोलिसांनी हाणून पाडल्यामुळे या सर्वांचीच रवानगी आता जेलमध्ये झाली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.